मित्रांनो, पुणे ते छत्रपती संभाजीनगर या महामार्गाची क्षमता वाढवण्याचे नियोजन ठरले आहे, कारण या पहिल्याच टप्प्यात 4 नवीन उड्डाणपुलं यामध्ये निर्माण होणार आहे. या व्हिडिओची डिटेल जाणून घेण्यापूर्वी आपल्याला एक विनंती आहे की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुणे छत्रपती संभाजीनगर महामार्गाची क्षमता वाढवण्याबरोबरच नव्याने पुणे ते छत्रपती संभाजीनगर ग्रीन कॉरिडॉरची उभारणी करणे अशी दोन्ही कामे स्वतंत्रपणे हाती घेण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे आणि ही दोन कामे महाराष्ट्र स्टेट इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनकडेच MSRDC देण्यात आले असून पहिल्या टप्प्यात जुन्या महामार्गावर 4 नवीन उड्डाणपूल आणि रुंदीकरणाचे काम हाती घेण्यात आलेले आहे. आणि केंद्र सरकारने राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या म्हणजे NHAIच्या माध्यमातून पुणे ते छत्रपती संभाजीनगर आणि पुणे बेंगळूर या दोन ग्रीन कॉरिडॉरचे काम हाती घेतले आहे. त्यासाठी महामार्ग प्राधिकरणाकडून सल्लागार कंपनीची नियुक्ती करण्यात आली होती. या कंपन्यांकडून प्रायोगिक तत्वावर रस्त्याचे आरेखन करून सर्वकष प्रकल्प आराखडा म्हणजे DPR ज्याला आपण म्हणतो ते तयार करण्याचे काम सुरू होते. त्यानुसार सल्लागार कंपनीकडून प्रारूप आराखडाही तयार करण्यात आला आहे. असे असताना सहा महिन्यापूर्वी राज्य सरकारकडून MSIDCची स्थापना करण्यात आली आणि त्यामुळे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाऐवजी हे mSIDCच्या माध्यमातून करण्याचा निर्णय झाला. सध्या असलेल्या पुणे छत्रपती संभाजीनगर महामार्गाचे काम सार्वजनिक बांधकाम खात्याकडे आहे. त्यामुळे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाऐवजी हे काम MSIDCच्या माध्यमातून करण्याचा निर्णय झाला. सध्या असलेल्या पुणे छत्रपती संभाजीनगर महामार्गाचे काम सार्वजनिक बांधकाम खात्याकडे आहे. मध्यंतरी MSIDC आणि सार्वजनिक बांधकाम खाते यांच्यात एकत्रित बैठक झाली आणि त्यामध्ये ग्रीन कॉरिडॉरसाठी मोठ्या प्रमाणावर भूसंपादन करावे लागेल. त्यामुळे सध्या जुन्या महामार्गाची क्षमता वाढवण्याला प्राधान्य द्यावे, त्यानंतर ग्रीन कॉरिडॉरचे काम हाती घेण्यात यावे असा निर्णय घेण्यात आला. त्यानुसार जुन्या महामार्गाची क्षमता वाढविणे आणि त्याला प्राधान्य द्यावे, त्यानंतर ग्रीन कॉरिडॉरचे काम नंतर हाती घेण्यात येणार आहे. त्यानुसार जुन्या मार्गाच्या सक्षमीकरणाचा कामाचा आराखडा तयार करण्याच्या कामाला प्राधान्य देण्यात यावे असल्याचे अधिकाऱ्यांनी एकंदरीत यावरची अशी माहिती ही असलेली आपल्याला दिसून येते.